चला तर आपली सकाळची तयारी चालू आहे टिफिनची. तर मी इकडे घेतलेले आहेत चपात्या बनवून आणि मग आता फटाफट टिफिनची घाई चाललेली आहे. आणि इकडे आलेला आहे पॉम्पी. त्याला चपातीचं वास आलं की बिलकुल राहता येत नाही, दरवाजा ठोकत राहतो पूर्ण. तर हा बघा गरम चपाती दिलेली आहे, त्याच्यामुळे खायला जरा हे करते तरी गरम गरमच आवडते त्याला. तर मी बनवलेलं आहे टिफिन, मुगाची भाजी, चपाती आणि आता टिफिन भरून घेते. मुलं इकडे छान अशी पूजा करून घेतात, प्रार्थना झाली आहे त्यांची. इकडे टिफिन भरून झाले आणि इकडे राडा पाहू शकते. तर माझं सकाळचं काम असतं दोन्हीकडं, मुलांचं पण पाहायचं आणि आपलं पण काम चालू ठेवायचं. तर मुलं इकडे टिफिन सॉरी नाश्ता करतात आणि मी माझं आवरत होते. तर हा बघा पॉम्पी परत एकदा आलेला आहे. ह्याला काय किती म्हणलं तरी तो घरातच येतो सारखा. तर चला आपले छोटू साहेब करतात नाश्ता आणि इकडे आमचे मोठे साहेबांना लागतं दूध, तर ते दूध पितात. आणि हा छोटू साहेब काय माझा दूध पित नाही बिलकुल, त्याला लागतो फुल नाश्ता सकाळी. तर बघा काय काय मुलांना ना जास्त खायला आवडतं, तर छोटा माझा तसंच आहे, त्याला लागतो व्यवस्थित आणि फुल नाश्ता. तर माझी अंघोळी झालेली आहे आणि छान अशी मी आता रेडी होते. तर अंघोळी झाल्यानंतर खूप छान रेडी झालं की बरं वाटतं. तर माझे मिस्टर इकडे पाहू शकते किचनमध्ये मला काहीतरी हेल्प करतात. आणि इकडे मी आता घेणार आहे छान गरमागरम चहा पोहे. तुम्हाला आवडतात का? मला तर खूप आवडतात, खूप टेस्टी लागतात. तर मी घेतलेला आहे चहा पोहे, या लवकर खायला, खूप टेस्टी टेस्टी आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सकाळच्या शुभेच्छा तुम्हाला, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर या लवकर नाश्ता करायला. तर मी घेतलेली आहे छान अशी गावठी मच्छी, छान छोटे छोटे खरबे आहेत. माझ्या मिस्टरांना खूपच आवडतात हे खरबे. तर फ्राय करून, तर बघा मी कुडकुडीत केलेले आहेत फ्राय. कोणाला आवडतात या लवकर खायला. छान असे क्रंची झालेले आहेत. आणि मी चाललेली आहे आता गावामध्ये. तर माझं घर आणि गाव खूप लांब आहे, त्याच्यामुळे चालत जावं लागतं. तर मी तिकडे गेल्यानंतर मला छान असे ससे दिसले. आणि आपण ब्लॉगर लोकं म्हटल्यावर काय, मोबाईल आपल्याला सोबतच असतो. काही दिसलं मोबाईल काढा, शूट करा. तिथून आली खूप दमलेली, आल्या आल्या तर पहिली जेवायला बसली.
मुलं आणि मी छान असं जेवण केलेलं आहे. तर <clears throat> जेवण तर बनवलेलं होतं. आणि बघा माझा इकडे जेवतावेळी मोबाईल बघतोय छोटा साहेब. तर छान असं जेवण झालं आणि खूप दमलेली मी, चालत गेल्यामुळे खूप दमली होती. तर तिकडून आली आणि जेवण वगैरे केलं आणि थोडं आराम केलं. तर आता झालेली आहे संध्याकाळ, पाच वाजलेले आहेत. तर चला आता आपण फटाफट कामाला लागूया. उठल्यानंतर जरा फ्रेश वाटलं, थोडीशी झोप काढल्यामुळं, कारण खूपच चालायला लागलं तर मग दमले मी चालून चालून. तर इकडे आहे माझा भांड्यांचा राडा. हे बघा भांडी तशीच ठेवून झोपली होती मी. काय करणार, चालत गेली ना त्याच्यामुळे दमली. तर गावा गाव माझा पुढे आहे एक किलोमीटर आणि इकडे माझं घर आहे, त्याच्यामुळे खूप गावात जायचा कंटाळा येत असतो आणि मग चालायला येतो कंटाळा. चला तर आपण फटाफट पाणी भरून घेऊया, भांडे घासून घेऊया. भांडे घासून झालेली आहेत, आता मी पाणी भरून घेते. छान असं निव्वळ पाणी आज आलेलं आहे, छान बारीक. तर मग मला दुकानात जायची घाई होती, त्याच्यामुळे फटाफट काम आवरलं आणि मग मी दुकानात गेले. तिकडून आले आणि मग काय जेवणाची तयारी. तर मी ही रेसिपी टाकलेली आहे, देठीची भाजी आणि ज्वारीची भाकरी. तर नक्कीच पहा माझी रेसिपी आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला.